प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील यांच्या जयंतीच्या निमित्ताने दहा ते सतरा जानेवारी दरम्यान लोकोत्सव कलाग्राम दोन हजार पंचवीस. दहा ते चौदा जानेवारी दरम्यान कृषी प्रदर्शन, बारा जानेवारीला कला प्रदर्शन, लेझीम आणि रांगोळी स्पर्धा व प्रदर्शन, चौदा जानेवारीला माजी विद्यार्थी मेळावा, गुणवंत माजी विद्यार्थी सत्कार व कर्मयोगी पुरस्कार, पंधरा जानेवारी रोजी एकतारी भजन स्पर्धा, सोळा जानेवारीला लोकगीत स्पर्धा, सतरा जानेवारी रोजी लावणी आणि ग्रुप डान्स स्पर्धा. निमंत्रक प्राचार्य doctor P B Patil social forum, Sangli.
प्राचार्य पी बी पाटील यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज ललित कला आणि नाट्यतंत्र शिक्षण महाविद्यालयाच्या वतीनं शांतिनिकेतनच्या लोकरंगभूमी रंगमंचावर एकतारी भजनी मंडळ स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. सदर स्पर्धेत महिला आणि पुरुष अशा एकूण बेचाळीस संघांनी सहभाग घेतला. यामध्ये ओम सच्चिदानंद सखा अवधूत भजनी मंडळ वाघवे या संघानं पुरुष गटात, तर श्री सद्गुरू थळनाथ महाराज भजनी मंडळ सोनी या महिलांच्या संघानं प्रथम क्रमांक पटकावला. पुरुष गटात माता संतुबाई एकतारी भजनी मंडळ कानडवाडी आणि श्रीराम महिला भजनी मंडळ घालवाड यांनी द्वितीय क्रमांक मिळवला, तर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक विश्वकर्मा एकतारी भजनी मंडळ आलास आणि माऊली भजनी मंडळ कवठे गुलंद या पुरुष आणि महिलांच्या संघाने पटकावलंय. विजेत्यांना आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. पाहूया.
नमो शारदा मूळ तत्व रवाचा, गमो पंचरंग त्या राघवाचा. ब्रह्मानंद परमशिवम केवल ज्ञानमूर्ती, द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम्, एकं नित्यं विमलमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्मामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात.
नाम गाऊ नाम घेऊ नाम रूप वाहू, नाम गाऊ नाम घेऊ.
एक तुळशीची माळ करुणी गौरी गणावायली आणि सख्या विठ्ठलासाठी आज पंढरी मी पायली. गावो देवा उशीर लाविला, गावो देवा उशीर लाविला, तुमच्यासाठी जीव वेडा झाला, तुमच्यासाठी जीव वेडा झाला, तुमच्यासाठी जीव वेडा झाला.
मथुरेच्या बाजारी निघाल्या, मथुरेच्या बाजारी निघाल्या, मथुरेच्या मथुरेच्या बाजारी निघाल्या, मथुरेच्या बाजारी. पहिलीन घेतलं दूध, पहिलीन घेतलं दूध बुध, चालली कुद कुद. पहिलीन घेतलं दूध काय चालली या कुदकुद, पहिलीन घेतलं दूध काय चालली या कुदकुद. निघाल्या मथुरेच्या बाजारी निघाल्या, मथुरेच्या बाजारी निघाल्या, मथुरेच्या बाजारी.
अंगारी साथीला होता माझ्या.
माती आई ग आई, नाही खाल्ली ग मी माती. आई ग आई, नाही खाल्ली ग मी माती. आई ग आई, नाही खाल्ली ग मी माती. आई ग आई, आई ग आई, नाही आई, नाही खाल्ली ग मी माती.
महाराज भजनी मंडळ चोरी ठिकाणी प्राप्त केलेला आहे. तब्बल अठरा संघ होते. खूप सुंदर सादरीकरण, भजन आणि गवळण. मुख्याध्यापिका डॉक्टर सविता पाटील मॅडम. त्यानंतर उत्तेजनार्थची दोन बक्षीस. दुसरा संघ विजेता आहे. या संघाला उत्तेजनार्थ बक्षीस रोख दोन हजार रुपये. ठीक आहे. नवतरुण भजन मंडळ, भोसे, तालुका मिरज. हे थांबा, या संघाला मिळालेलं आहे. कृपया कलाकारांना विनंती आहे. कुमारी मीरा सदामध्ये मॅडम, एकच बक्षीस राहिलेलं आहे, प्राप्त झालेलं आहे. सर्व भजनी कलाकारांना.